झोला मोठा आणलाय पण तो माझ्या झेपत नाही.
जत्रेला आलोय खरा, पण पाऊस काय जाऊन नाही देणार वाटतं. हरेश्वरला पोहोचलोय. हा हरिहरेश्वरचं मंदिर आहे. झाली जत्रा? काय काय घेतलात?
भरपूर घेतला खायला. सुरू केली. पिशव्या भरल्या.
हो.
खायला घेतला, खेळणी घेतली आणि काय मिठाई घेतली.
आणि आणि काय घेतलास?
आता काय
सगळ्यांचं स्वागत आहे Jayesh Salvi या ब्लॉगमध्ये. आम्ही आज एकादशी आहे तर त्यानिमित्ताने चाललोय सगळे जत्रेला. हे बघा इकडे एक नटून थटून कुठे चाललाय जत्रेला.
जत्रेला. इकडे
तिकडे अर्धी आमची माणसं आहेत, अर्धी इथे आहेत. निघालोय सगळी. तर मिनीडोर बोलवलेला आहे. अंगण्यांची बघा काय वाट लागली पावसाने.
जत्रा.
बसायची धमाल चालली आहे. चला, पावसाला सुरुवात झाली. जत्रेला आलोय खरा, पण पाऊस काय जाऊन नाही देणार वाटतं. हरेश्वरला पोहोचलोय. दिसता पाऊस बघा किती आहे. हा हरिहरेश्वरचं मंदिर आहे. भजन बोलतायत. खूप गर्दी आहे. लाईन बघा किती लांब आहे. पाऊस खूप आहे आणि आमची इकडे मंडळी सगळी उभी आहे. लाईन इकडून आहे. समुद्रावर आले. व्हिडिओ हाय करा.
समुद्राला भरती आहे, पाऊस आहे ना. जत्रेला तर आलो, जत्रा काही दिसत नाही, पावसाने सगळी वाट लावली आहे, दुकानं सगळी झाकून ठेवलेली आहेत.
झोला मोठा आणलाय पण तो माझ्या झेपत नाही. ए फोटो काढा.
पाऊस खूप आहे. हे हरिहरेश्वर, पाणी एकदम वाढलाय. मंदिरात गर्दी आहे म्हणून आम्ही इकडे आलो. फोटोशूटला थांबले सगळे.
ते वाहवलं ना असं, वाहवलेले आहेत.
कोरलेली आहे ना मूर्ती? इथे काय, इथे काय. मला पण तेच वाटतंय.
चला चला, आता झालं ना फोटो काढून. चला चला.
चला तर चला चला, पाणी बघा, पाणी बघा. जत्रेला आलात ना, पण पावसाने वाट लावला सगळी,
आम्ही जत्रेला आलो पण पाऊस आहे भरपूर. भिजवला आम्हाला. आम्ही आता फोटो काढतोय.
भिजवली.
नारियल पाणी गजरा घालून आले.
जत्रेला गजरा विजरा घालून आल्यात.
तिथे नारियल पाणी
आणि हा जो झोला आणलेला आहे ना, तो आता भरून न्यायचा आहे आम्हाला.
भरून न्यायचं आहे. गाटे मिठाई हा नारळ नारळ.
हा सगळं न्यायचं आहे भरून, नारळ पाणी वगैरे न्यायचं आहे.
ए कुठे जाता रे? चिन्ह नुसता धावतो तो तिथे खायला
समुद्रात उतरले आता सगळी.
घेते.
दादूला आमच्या खेळणी पाहिजे.
ओ ते कसं आहे? ही तलवार. हे कसं आहे तलवारीचा? बघू दे.
कोणता पाहिजे दादूला?
तो तलवार चालेल शिवाजी महाराज ना.
तलवार.
हे हे
काय ही ढाल
बाण 100 रुपये घे.
लढायला घे.
दुसरा तलवार बघ आधी. किती? दुसरी गाठ नाही बरोबर आहे.
सगळा 100 100लाच आहे, सेल लागलाय.
मासा रशीवरी मासा या रशीवरी. मग
काय पाहिजे?
काय तो
काय पाहिजे दादू? गदा. हा घेतला ना गदा. आणि
एक बावळी दोन घेतले. आता याच्यात टाक रे.
चला जत्रा.
आता हा ही कशी राहणार?
ती अशी कानाने पकडा.
असा फोडू दे.
चला पैंजण घ्या.
कसे आहे तो हे? नाही सर्व कसे आहे?
काय घेतला दादू?
गॉगल.
गॉगल लावून दाखव.
माझी खाऊन अजून मला म्हणते दाखवा. इथं दाखवा पहिला
गुड्डूला दाखवा आधी. चला वडापाव खाऊ. झाली जत्रा.
हो हो, भरपूर घेतला खायला.
काय काय घेतलात?
पिशव्या भरल्या.
हो.
खायला घेतला, खेळणी घेतली आणि काय मिठाई घेतली.
आणि आणि काय घेतलास?
खाज्या घेतल्या, लाल गाठ्या ते गाठ्या भेटत नव्हत्या ना.
आता काय पुढं आहे? गाट्या दाखवा, कुठल्या आपल्या गाट्याला शोधत होतो.
ह्या गाठ्या त्या आमच्या सुनेला जरा भेटत नव्हत्या, आवड होती ना. मग आता मिळाल्या, आता घेतल्या 60 रुपये पाव.
हा 60 रुपये पाव.
आणि खाजा आता घरी जाणार आम्ही घेऊन.
आता घरी जाणार. मग मला पण.
हा, घे ते हातात.
परत पाऊस चालू झाला. पाऊस काय आम्हाला जत्रा फिरून नाही देत आहे. चला आता घरी जायचा टाइम झाला.
इथं उभी राहा, मी येत काकी.
जत्रेला जाता सांगताय उपवास आहे माझा आणि इकडे वडापाव खातायत. वडापाव ब्रेक झालाय.
आता आम्ही बसणार होती ना, तुम्ही काय पुढे बसवती?
चला जत्रा निघाली. बाय बाय करा.
बाय, आम्ही चाललो आमच्या गावाला आता. पैशांची खरेदी झाली.
बाय करा ग.
बाय. वडापाव नाही खाल्लो आम्ही, कोटी कोटी व्हिडिओ केलेली आहे. आज आमचा उपवास.